Sharad Pawar आता कामाला लागले असून अजित पवार आणि भाजपला धक्का देण्याच्या हालचाली देखील सुरू झाल्या. अजितदादांचे नेते आणि भाजपचे नेते उघडपणे शरद पवारांना भेटतायत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पडद्यामागून आपला भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांची सूत्रे हलवत माढा लोकसभा जिंकणारे फडणवीस यांचे निकटवर्तीय रणजितसिंग मोहिते पाटील आता पुन्हा तुतारी घेऊन माढा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. विधानसभेला रणजितसिंग मोहिते पाटील काय करणार याची चर्चा सुरू असतानाच अकलूज येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत काल झालेल्या मेळाव्यात रणजित दादा नुसते स्टेजवरच नव्हते तर त्यांनी भाषण करून भाजपला जोरदार धक्का दिला. अकलूजच्या कार्यक्रमात शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या कानात सातत्याने बोलणारे रणजित दादा ज्या वेळेला भाषणाला उभे राहिले त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यासाठी आपण कोणतीही तडजोड करायला तयार आहोत असे स्पष्ट संकेत दिल्याने भाजपचे धाबे दणाणले आहे. विधानसभेच्या तोंडावर रणजितसिंग मोहिते पाटील हे उघडपणे महाविकास आघाडीच्या स्टेजवर आल्याने लवकरच ते फडणवीस व भाजपला सोडचिठ्ठी देणार याचे संकेत दिले आहेत. माढा विधानसभेतून रणजितसिंग मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास विद्यमान अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या अडचणी वाढणार आहेत. त्यामुळेच की काय अजित पवार गटाचे आमदार देखील शरद पवार यांच्या भेटीला आले होते. बबनदादा शिंदे देखील शरद पवार गटात येण्यास इच्छुक असल्याचं बोललं जातंय. लोकसभेला शिरूरमधून उमेदवारी नाकारल्याने नाराज असलेले भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे अजित पवारांची साथ सोडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लांडे यांनी पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांची मंगळवारी भेट घेतल्याने लांडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सध्या तुतारी जोमात असून इन्कमिंग देखील जोरात असल्याने अजित पवार आणि भाजपसमोर विधानसभेला शरद पवार हे एक मोठं आव्हान असणार आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.